बघा तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या वापरातील इंग्रजी वाक्य ही आपण पाहिलेली होती. आज आपण या ठिकाणी वागणूक आणि शिष्टाचारावरती काही वाक्य इंग्रजी आणि मराठीमध्ये पाहणार आहोत. तर पहिलं वाक्य आहे May I come in please. अर्थ त्याचा होतो कृपया मी आत येऊ का. दुसरं वाक्य आहे Yes please come in. होय कृपया आत या. तिसरं वाक्य आहे विथ ग्रेट प्लेजर सर, म्हणजेच मोठ्या आनंदाने सर. चौथं वाक्य आहे May I help you. May I help you. बघा, तुम्हाला एखाद्याला जर मदत करायची आहे, हेल्प म्हणजे मदत करणे, एखाद्याला जर तुम्हाला मदत करायची आहे तर तुम्ही या ठिकाणी May I help you, मी तुम्हाला काही मदत करू शकतो का, अशा पद्धतीने इंग्रजीमध्ये वाक्य वापरू शकता. पुढचं वाक्य आहे Please allow me to help you, म्हणजे कृपया मला मदत करण्याची परवानगी द्या. ॲलो म्हणजे परवानगी देणे. तर विद्यार्थी मित्रांनो, असे काही वाक्य आहेत ज्याचा सराव केल्यानंतर तुम तुम्हाला इंग्रजी बोलायला अतिशय सोपं जाणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.